महाराष्ट्र सैनिक, आज आपल्या चॅनलवर दीडशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आपल्या चॅनलला भरपूर प्रेम दिलं. पाच ते सहा दिवसात दीडशे सबस्क्रायबर बेस आपल्या चॅनलचा झालेला आहे. महाराष्ट्र सैनिक एकत्र आलेले. ह्या चॅनलवर आपण राजसाहेबांचे व्हिडिओ, फक्त राजसाहेबांचे व्हिडिओ टाकणार आहोत. एकदम मी खूप आनंदी झालेलो आहे आज आपल्या चॅनलचे दीडशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल. आपल्या सर्व माझ्याकडून आपल्या सर्व मनसैनिकांचे आभार. मला खूप आनंद झाला, तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम दाखवलं, राजसाहेबांवर प्रेम दाखवलं, एकदम खुश झालेलो आहे. इथून पुढे रोज रेग्युलर एक एक व्हिडिओ येत जाणार आहे. फक्त राजसाहेबांचे व्हिडिओ येणार आहे. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना करायचं नसेल ते रा राज राजसाहेबांचे असतील त्यांनी करा. ज्यांना नाही करायचं त्यांनी नका करू. राजसाहेबांचेच व्हिडिओ येणार आहेत. ज्यांना हा कॉन्टेंट आवडत नाही त्यांनी नक्की नका करू. आपल्याला दीडशे ते दीडशे पण चांगले सबस्क्रायबर मिळाले पाहिजे आपल्याला. फक्त राजसाहेबांचे व्हिडिओ येणार आहेत. मला खूप आनंद वाटला आज की तुम्ही इतकं या नवीन चॅनलला प्रेम दाखवलं. काही चुकत असेल तर कमेंटद्वारे सांगू शकता की हे चुकतंय. मी पुढल्या व्हिडिओत ती ती चूक दुरुस्त करण्याचा नक्की प्रयत्न करीन. इतका खुश झालो तुमच्या या दीडशे सबस्क्रायबरचं सस सबस्क्रायबर पाहिल्यानंतर. दीडशे दीडशे मनसैनिक आपल्या चॅनलला जोडले गेले. आणि आत्ताच तुम्ही या चॅनलला परत कोणी केले नसेल तर सबस्क्राईब करा. यावर फक्त राजसाहेबांचे व्हिडिओ येणार आहेत. चला थांबतो, धन्यवाद. लवकरात लवकर आपल्याला हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे. धन्यवाद.